कंठातून फुटलेलं मधुर संगीत म्हणजे चिवचिवाट, किलबिलाट पक्ष्यांचा आणि अत्तरकुपीतून उधळणारे हा सुवास, भोवतालचा परिसर, त्यासोबत माझं मन आणि कान अगदी मंत्रमुग्ध आणि तृप्त करत होते. आज काय पावसाने 2-3 दिवसापासून दडी दिलेली आहे, पाऊसच नाही. पण त्याच्या येण्याच्या चाहुलीने जे ढग काय येतात ते सूर्याच्या आगमनाने अगदी रंगबेरंगी होऊन जातात आणि त्यांचं ते लुभावणं नेत्रांनाही सुखद करते. पारिजातकाला एक फूल आलेलं आणि ते पडलेलं, बाकी नाही. पण आता येतील बरं का, कारण आता सप्टेंबर महिना म्हणजे श्रावण, सप्टेंबर, अजून जर पाऊस चांगला झाला ना तर छान फुलं उमलले जातील. सप्टेंबरपर्यंत भरगच्च येतात. आणि हे पहा पारिजातकाचं असं बी असतं, हे असं बी असतं. हे डबल आहे, हे सिंगल आहे आणि त्याचे दोन पाकळ्या अशा, हे सिंगल असं एकात एक जोडलं तर एक, असे दोन, असे हे मोकळे केले तशा. चला मी आज सिमला मिरची बनवते आणि काकांनी सिमला मिरची घेऊन आलेली आहे. तर हे धुतलं वगैरे आहे आणि टोमॅटो वगैरे सर्व, कोथिंबीर. तर मी आधी सर्व हे चिरून वगैरे घेते आणि डायरेक्ट तुम्हाला ज्यावेळेस करते त्यावेळेस दाखवते. <laughs> तर ताई म्हटलं होतं एका की आज तुम्ही म्हणजे कमेंट केली होती की तुम्ही आजकाल छानपैकी राहताय, thank you, फुलं वगैरे घालताय, फूल घालताय डोक्यात छान. ते फूल वगैरे मी जत्रेमध्येच घेतलं होतं, मध्ये मध्ये घालत होते, पण आता कंटिन्युअसली घालते म्हणून घालते. आणि इथून मागं मी करत नव्हते खरंच मेकअप, म्हणजे जवळजवळ 5-6 वर्षापासून म्हणजे मी तोंडाला काहीच लावत नाही आहे. फेरन लावली, पावडर पहिली लावायची, पण तोंडावर वांग वगैरे यायला लागले त्याच्यामुळं मग मी हे सोडून दिलं होतं लावायचं. पण त्यानंतर मग हिवाळ्यामध्ये चेहरा फाटायला लागले तेव्हा मग मॉइश्चरायझर लावत होते. तर अजून पण मी हे ॲब्रो वगैरे करत नाही आहे त्याच्यामुळंच, कारण मला कसं वाटलं की हे वांग वगैरे हे ॲब्रो करूनच झालेले असावे, हे रिमूव्ह करत होते केस, त्याच्यामुळेच झालं असं म्हणून असा माझा गैरसमज किंवा समज काही माहिती नाही कशामुळं झालं होतं ते.
आणि त्याच्यामुळं मग मी हे सुद्धा करत नाही आहे. जोपर्यंत खात्री मन करत नाही की याच्यामुळं नाही आहे त्याच्यामुळं आहे, तोपर्यंत असं त्या गोष्टीपर्यंत मग मी ती गोष्ट करतच नाही. पण आता कसं आहे, आपलं मन म्हणतं कधी असं मन काही असं एवढं हे नाही आपलं काळ्या काळ्या रेषावरची दगडाची रेष की एकदा मन बनवल्यानंतर ते तसंच राहतं असं नाही. मन मन हे मन आहे, कधी आज कधी असं कधी ते तसं म्हटलेलं आहे की नाही कवितात. मन कधी इथं बसतं, कधी तिकडं फिरून येतं, कधी काय वाटतं कधी काय वाटतं. तर इथून मग असं वाटायचं की मेकअप करायचे तर असं वाटायचं की आपला चेहरा आपण पाहत नाही आहे तर ते एवढं मेकअप करायची काय गरज आहे, आपल्याला चेहरा आपल्याला स्वतःलाच दिसत नाही आहे तर का मेकअप करायची आणि का कोणासाठी, असं माझा होता समज, म्हणजे असं मला वाटायचं. म्हणून मी कधी ते मेकअप वगैरे पण करत नव्हते. पण ज्यावेळेसच आपण स्वतः मी एडिटिंग करते त्यावेळेस माझा चेहरा मला दिसायला लागला आणि मला पण असं वाटायचं की चला थोडंफार चेहऱ्यामध्ये थोडंसं फार आवरावा वगैरे असं. कधी कधी असं वाटतं काहीच आवरू नये, सिम्पल राहावं. कधी कधी वाटतं थोडंसं करावं, कानातले घालावं, ते कानातले पण पडून राहिलेले आहे आणि त्याचा तसा काही उपयोग पण होत नाही आहे, कुठं आपण बाहेर पण जात नाही, मग काय घालायला काही हरकत नाही, म्हणून मग घालते. घेते भाजी करून. चला, सिमला मिरची बनवण्यासाठी मी केलेली तयारी काय काय तुम्हाला दाखवते. बघा, ह्या याच्यामध्ये एक टोमॅटो कापून घेतलेला आहे, सिमला मिरच्या कापून घेतलेल्या आहे, एक कांदा म्हणजे 2 कांदे घेतलेले आहे, तर सिमला मिरच्या म्हणजे 4-5 आहे ते. कोथिंबीर घेतलेली आहे अर्धी वाटी, इकडं बेसन पीठ 2 चमचे लागणार आहे आणि तिखटमध्ये लाल तिखट, धणे पावडर, हळद आणि मीठ. आणि आता आपल्याला फोडणी द्यायची म्हणून तेल पण लागणार आहे. तर चला, मी याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकत आहे. टाकते तर त्यामध्ये मी कांदा घेते तेला परतून. सोनेरी रंगाचा झाली होईपर्यंत आपल्याला परतायचं आहे ते. आता यामध्ये बघा, कांदा छानपैकी परतलेला आहे, शिजलेला आहे. त्यामध्ये टाकत आहे मी टोमॅटो. आणि हे पूर्ण एकजीव होईपर्यंत आपल्याला चांगलं एकजीव होईपर्यंत आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे, शिजून पण घ्यायचं आहे. तसं म्हणजे परतून घेता घेता शिजलं जातं. आता छानपैकी एकजीव झालेला आहे. यामध्ये आता मी थोडीशी कोथिंबीर टाकते.
आता यामध्ये काय मसाला आपला हळद, धणे पावडर आणि तिखट हे पण मी यामध्ये टाकून देते. चांगलं परतून घेते. यातच मीठ टाकते मी चवीपुरता. हे सगळं झालेलं आहे, त्यामध्ये आता मी शिमला मिरची टाकून घेते. थोडीशी पुन्हा वरून कोथिंबीर चांगलं वर खाली करून किती सुंदर रंग आलेला आहे. आता शिजण्याकरता अगदी थोडंसं पाणी टाकते. ताट ठेवलेलं आहे आणि यामध्ये मी गरम करायला पाणी टाकते. आता ही आपल्याला शिजून द्यायची आहे. बघा आता आपली भाजी झालेली आहे आणि आता आपल्याला काय करायचं, यामध्ये 2 चमचे हे बेसन पीठ आहे ते आपल्याला भुरभुरायचं आहे, टाकायचं आहे. थोडंसं गरम पाणी ते थोडंसं टाकते, म्हणजे बेसन जे आहे ते शिजते अगदी थोडंसं. आपल्याला खूप कोरडी करायची नाही आणि खूप पातळ पण बनवायची नाही आणि चवीत बदल होऊ नये म्हणून आपण याच्यामध्ये पाणी, यामधलं बेसन जे आहे ते शिजून झालेलं आहे. आणि ज्यावेळेस आपण वाढतो त्यावेळेस अशी कोथिंबीर त्यामध्ये टाकायची आणि सजावट करायची. तर मी आता याच्यातच टाकणार आहे, कारण आता हे मलाच खायचं आहे. चला आता गॅस बंद करते मी. आता यानंतर चपात्या आणि बस, बाकी काही नाही. एकच भाजी मला पुरेशी आहे. भाजी भरपूर. काय म्हणावं या उन्हाला, काय ऊन पडलंय. हे आता आपलं तण आपलं सगळं जे तण आहे ते सगळं जळून चाललेलं आहे. आणि आपली ही सोयाबीन, ही घराच्या इथली सोयाबीन, तिकडचं काही आलंच नाही आहे. आणि आता नाही पेरायचं आहे ते त्याच्यातच करायचं आहे. लय सकाळ सकाळी काढलं. काय म्हटली?
स्वयंपाक झाला तुला? काय केलं ग स्वयंपाक?
पोळी भाजी काय केलं?
ते तर माहिती आहे पोळी भाजी, पण काय पोळी भाजी केली? उसळ. हे जे आहे ते हे मागच्या वर्षीचं सोयाबीन आहे. आपलं सोयाबीन झालं होतं ते काही विकलं, त्याच्यानंतर मग काही बियांसाठी ठेवलं, म्हणजे ज्यात आपण सोयाबीन वावरामध्ये पेरली ती, आणि जे उरलं होतं ते खळ्यावर ते असं गोळा जेव्हा केलं जातं ना त्यावेळेस खडे त्याच्यामध्ये गोळा होतात, काड्या येतात आणि भरपूर असं बारीक बारीक काहीतरी गबाळ येतं. आता हे निवडायचं आहे आणि हे बाजारात नेऊन विकायचं. आता बाजारामध्ये विकत घेणारे सुद्धा असतात, कारण त्यांना ते तेल बनवायचं असतं. फक्त आपण निवडून द्यायचं. हा अरे माझा मोबाईल पुन्हा पडला. मोबाईल कधी एका स्टँडवर नीट राहतच नाही लगेच.
मग डोळे बंद करून पाहत असतं का?
बछडा तर माझ्या मागं मागच असतो, कुठेही जावं ती जिथं जाते तिथं येतच असतो. आता घरात गेले का तो येईन. बछडा काय आला रे तू? त्याला माझ्याशिवाय करमत नाही आणि मला त्याच्याशिवाय. असं जरी असलं ना पण खोटं आहे बरं का. तो रात्रीचा जो गायब झाला होता ना, तर मला शेवटी काय करावं लागलं, बॅटरी घेऊन त्याला पाहावं लागलं कुठं आहे कुठं नाही. तर तो कुठं सापडला, सागाच्या झाडावर वर पार झोपलेला होता. पण मी जेव्हा त्याला शोधत शोधत आले, शोधत होते इकडं तिकडं, तेव्हा तो म्याव म्याव करत होता.
व्हिडिओ कॉल कर.
सचीला, सची शाळेत असेल ना,
घरीच.
मग मोबाईल कुठे? अक्का पुण्याला होती ना तेव्हा माझा आणि साचीचा व्हिडिओ कॉल झालेला होता. तिने हून केलेला होता. तिला बछडाही बघायचा होता आणि तिची सायकल पण बघायची होती. व्हिडिओ कॉल तर केला तो होता, तू उत्तर दिले नाही.
तिला म्हणा कुठं खेळ मी कधी करेल हे मला शिकवित होती चिऊ तू.
आता म्हटलं तिची दिंडी पण जाणार आहे आणि प्रोजेक्ट पण चालू आहे, चला आपण काहीतरी आता तिच्याशी गप्पा मारूया.
कोणाच्या ऐकावं त्याला वैष्णवी.
उचलत नाही, कामात असते ना काय.
आवाज नसल जा कामात काय.
आता वैष्णवी कामात असन आणि पोरं पण खेळण्यामध्ये असतील किंवा काहीतरी अभ्यास करत असन. मग काय म्हटलं तर चला आता आपण नंतर कॉल करू. पण असं विचार करता करताच त्यांचाच तिकडून व्हिडिओ कॉल आला आणि मग मी उचलला आणि हॅलो, काय म्हणते साची? घरी आहे? हा का? आणि हा काय करतो? आवाज येत नाही.
हा.
नको ना, म्हणलं ना लगेच नाही करायचं.
बर, मी काय म्हणते, अभ्यास काय म्हणतो तुझा?
अभ्यास.
आवाज नको करू ना. हा.
एवढं घर बनवलं.
अरे वा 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 वा, छान घर बनवलं हा?
अभ्यास लक्षात ठेव.
भांडण नाही करत नाही ना तुम्ही दोघा?
नाही.
नाही ना? आ बर बर. बाबा कुठे तुझे?
बाबा झोपे झोप.
हा.
आता झोपेतून उठले.
हो का? आणि आई, आई काय करते?
आई.
हा.
आईच्या खोलीत आहे. आई बाबाच्या खोलीत आहे.
हा का? आपण तिकडे जाऊ, चल. ते आवाज लई आहे काकाचा इकडे. शाळा काय म्हणते तुझी?
काय? कोणती? रेडक्लिफ स्कूल.
अगं, चेहरा तर दाखव ना नीट, अशी काय बोगत बोलतीये? हां, शाळा काय म्हणती?
त्याला घाण म्हणतात.
अगं बाई, शाळा काय म्हणते तुझी?
चांगली आहे.
चांगली का?
तुला कुठे अम्मा?
हां, बरं.
हा.
मी काय म्हणते साची, शाळा काय म्हणते? शाळा शाळा करमत ना आता तुला? अगं, करमत का तुला? हा, मग काही नाही. बरं बर.
मॅडमने जे सांगितलं ते लक्षात ठेव अभ्यास.
तोडून टाकते घर तुझ्या.
ए, मी काय म्हणते, मग अभ्यास अभ्यास करते का नाही? हा.
हा, करते. बोल, मामाकडे दे ना इकडे.
हे काय, मम्मा इथंच उभी आहे.
काय करते ग?
सोयाबीन निवडतोय सोयाबीन.
कधी येणार आहे?
ते किती दिवस आहे तुला?
परवा शाळेत जायचंय.
जायचं ना?
पेपर आहे माझा.
हो का? मग अभ्यास झाला असेल तुझा पेपरचा?
हा.
हा का? चेहरा दिसत नाही नीट
एक नंबर माझा मराठीचा पेपर आहे.
हो का? इंग्रजी इंग्रजी जमतं ना?
हा, इतकं नाही जमत. इंग्लिश आहे ना.
म्हणा दादाला लय जमत आहे.
पण एक नंबर मराठीचा आहे.
अगं, तू पहिलीपासून गेली असती तर साची किती हुशार झाली असती. तू कायला माघारी आली होती पहिलीलाच? हां, आता किती हुशार झाली असती.
काय?
म्हटलं, पहिलीपासून गेली असती तर किती हुशार झाली असती तू.
हा.
आहे की नाही? आता असं वाटत असं ना ना तुला, आपण उगीच आलो निघून तेव्हा? हम्म?
नाही वाटत, नाही वाटत.
मग आता नाही वाटत म्हणजे मग काय? मग तुला इथंच इथंच वाटत वाटत का यावा?
हा.
का आता पैसे भरले, आता सगळे केलंय, आता करायचा अभ्यास. हा बाई, येड्यावाणी नाही करायचा. आता सोनूलाही मस्त वाटत असं इथंच यावा, पण आता शाळा आहे, शाळा केली पाहिजे, आहे की नाही? काहीतरी बनलं पाहिजे.
त्याला तुझी आठवणच नाही येत.
<laughs> तर मग त्याला माहिती आहे, आठवण काढली तर घरी यावं लागत. त्याच्यापेक्षा नाही आठवण केली ना आणि अभ्यासच केला ना तर लई चांगलं. त्याच्यामुळे तो कधी आठवण करत नाही, मीच करत असते, मीच फोन करत असते त्याला. मग आठवण केली तर मग आठवण केली तर मग अभ्यासही होत नाही ना, मग अभ्यासात डोकं घालायचं. अरे सर काय म्हणतो माझा हा
तो खेळतोय, तो खेळतोय.
खेळतोय तो.
अभ्यास मॅडमने सांगितला ना तो लक्षात ठेवायचा, मॅडमला विचारायचं मॅडम काय आहे विचारून घ्यायचं, तुला नाही समजलं का?
हा.
डबा नेलेला सगळा खाती ना का असं इथं करत होती तसंच करती?
हा.
डबा खाऊन यायचा गमाला जरा चांगली गुटगुटीत दिसली पाहिजे ना तू आल्यावर.
हा. हा.
रडायचं नाही, हसायचं, खेळायचं, अभ्यास करायचा. हा?
बरं ठेवू का? आवाज याय ना तू. चला आता यांचं चालू आहे फोन, यांचं चालू आहे बोलणं.
आवाज
साचीला त्या दिवशी केला होता व्हिडिओ कॉल मी.
पुरी जाय.
तिला बछडा बघायचा होता. बछडा बछडा काय करतो? गवत खातोय बछड्या. ए बछड्या,
हे काय सोयाबीन निवडीतो आम्ही काळी ती सायकल.
केस धुवायचे उद्या रविवार आहे, केस धुवायचे तर मला मला मालिश करायची, तर त्याच्यासाठी आता फुलं आलेली आहे. इतकी एव्हा ना एवढा उन्हाळा गेला फुलंच नव्हते, आता दिसत आहे फुलं. 1 2 2 3 आणि मस्त मालिश करणार आहे. तर बछड्याला भूक लागली, मी त्याला काहीतरी देते खायला.